नमस्कार मंडळी, आज आपण आषाढ महिन्यात येणाऱ्या आषाढी एकादशी उपवास आणि त्या दिवशी काय करावं, काय टाळावं याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. विठ्ठल रुक्मिणीच्या भक्तांना आषाढी एकादशी म्हणजे एक पवित्र पर्व वाटतं. या दिवशी उपवास करून मन, वाणी आणि शरीर शुद्ध ठेवायचं असतं. चला जाणून घेऊया उपवासाची योग्य पद्धत आणि नियम. आषाढी एकादशीचे महत्त्व. या दिवशी विठोबा पांडुरंगाची उपासना केली जाते. संपूर्ण महाराष्ट्रातून वारीला जाणारे लाखो भक्त याच दिवशी पंढरपुरात विठ्ठलाचे दर्शन घेतात. उपवासाचे धार्मिकदृष्ट्या मोठे महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने पापांचा नाश आणि पुण्यसंचय होतो. उपवास कसा करावा? एक. उपवासाची तयारी. एक दिवस आधी रात्री सात्विक आहार घ्यावा. नॉनव्हेज, कांदा, लसूण, मद्य, तंबाखू, गरम मसाले, तिखट पदार्थ टाळावेत. मनात उपवासाचा संकल्प करावा, मी उपवास पवित्र हेतूने करतो करते. दोन. पहाटे उठणे. ब्रह्ममुहूर्तावर सकाळी चार ते पाच वाजता उठावे. स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. घरातील देव्हाऱ्यात दिवा लावावा. विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा ठेवून पूजा करावी. तीन. व्रताची विधी. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास संकल्प करून एकादशी व्रत उच्चारावे. दिवसभर नामस्मरण, भजन, अभंग, कीर्तन करावे. चार. अन्न जल नियम. काही जण संपूर्ण निर्जळी उपवास करतात, यात पाणीही घेत नाहीत. काही लोक फक्त पाणी किंवा दूध घेतात, याला निराहार उपवास म्हणतात. काही जण फळे, फराळ घेतात, साबुदाणा, शेंगदाणे, बटाटा, तांदूळ, गहू, डाळ, मैदा, मसाले टाळणे आवश्यक. पाच. व्रताच्या वेळी राग, द्वेष, क्रोध, अपशब्द बोलणे टाळावे. दिवसभर जप, ध्यान, पठन करावे. काही वेळ ध्यानधारणा करून मनाला शांती द्यावी. काय करावे? पहाटे उठून स्नान करावे. घर स्वच्छ ठेवावे. दिवसभर विठ्ठलाच्या नामस्मरणात राहावे. हरिपाठ, अभंग, भक्तिगीते म्हणावे. शक्य असल्यास उपवास पूर्ण करावा. रात्री एकादशी जागरण करावे. रात्रभर भजन, नामजप करावा. दुसऱ्या दिवशी द्वादशीला उपवास पारणे, उपवास पूर्ण करून अन्नदान करावे. काय करू नये? तांदूळ, गहू, डाळी, मसाले खाऊ नयेत. निंदा, अपशब्द बोलू नयेत. क्रोध, लोभ, वाईट विचार मनात आणू नयेत. झोपेत दिवस घालवू नये. तंबाखू, मद्य, सिगारेट यांपासून दूर राहावे. मोबाईल, टीव्हीवर वाया वेळ घालवू नये. उपवास पूर्ण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी द्वादशीला सूर्योदयानंतर उपवास पारणे करावे. साधारण गव्हाच्या किंवा सात्विक ताज्या अन्नाचे जेवण घ्यावे. गरिबांना अन्न, वस्त्र दान करावे. मनापासून विठ्ठल चरणी कृतज्ञता व्यक्त करावी. मित्रांनो, आषाढी एकादशी उपवास हे फक्त उपासनेचं नव्हे, तर मनाची शुद्धता मिळवण्याचं साधन आहे. या दिवशी आपल्या मनातील वाईट सवयी, वाईट विचार यांना दूर सारून जीवनात नवा प्रकाश आणावा. विठ्ठलाच्या चरणी आपलं जीवन अर्पण करून त्याच्या आशीर्वादाने आनंद, समाधान आणि शांती प्राप्त करावी. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या भावना कॉमेंटमध्ये लिहा. जय विठ्ठल.